मुख्यमंत्र्याला पण बहीण, आई, नात, मुलगी काय आहे की नाही? त्या आमची काही दखलच घेत नाही आहे. आज तीन महिने झाले, आज या पायी आशा चालत आल्या. आज आमच्या सत्तावीस ते अठ्ठावीस आशा स्वतः आमचे ते मुख्यमंत्री जे सर आहेत ते हॉस्पिटल तिकडे येऊन त्यांनी ॲडमिट केलं.
आम्ही जसं आशा घरी घरी जाऊन आम्ही सांगतो, लसिक आरोग्याच्या सूचना घरोघरी जाऊन करतो की आपलं जास्तीत जास्त चांगलं आरोग्य कसं राहिलं पाहिजे. जर आमचा जी आर मंजूर झाला नाही तर आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन सांगू हे सरकार खोटं आहे, याला मत द्यायचं नाही, याला निवडून द्यायचं नाही. आम्ही वोटिंगवर बहिष्कार टाकतो. आम्ही आशा इथं उन्हात तडफडतोय, त्याला साधा जी आर काढायला काय होतं, त्याला इकडे तिकडे फिरता येत आहे, त्यांचे कुठले कुठले काम ते करतात आणि अशा जी आर काढायला त्यांना वेळ
त्यानंतर त्यांची पगारवाढ, मानधनवाढ जर करत नाहीत तर मग तुम्हाला आम्ही निवडून देऊ आणि तिथे जर आम्ही तुम्हाला नेऊन बसवले तर तुमचा आम्हाला उपयोग काय, हा प्रश्न विचारण्याची वेळ आज मुख्यमंत्र्यांनी आमच्यावर
एकजुटीचा गटपथक एकजुटीचा गटपथकांना किमान वेतन मिळालंच पाहिजे, गटपथकांना किमान वेतन मिळालंच पाहिजे, मानधन वाढ झालीच पाहिजे, वाढ झालीच पाहिजे.
एकच नारा, अ, खरं तर फ- खूप मोठी खेदाची बाब आहे की मुख्यमंत्र्याच्या निवासावर आशा वर्करांना जावं लागतंय. एक एका बाजूला आशा वर्करांची त्यांनी तारीफ केली की खूप अच्छं चांगलं काम केलं, कोविडच्या टायमाला चांगलं काम केलं, आणि ज्यावेळी त्यांना काही द्यायची वेळ आली त्यावेळी मात्र त्यांच्याकडे वेळ नाही. अशा <clears throat> याच्यामध्ये सरकारचा खेद करणं याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि त्यामुळे ह्यांना आता निवासस्थानावर जाण्याचं जा जाण्याची गरज पडली भागते त्यांना, त्यांना तिथं करावं करावं लागतंय. ही शासनाच्या दृष्टीने मला वाटतं निषेधार्थ गोष्ट आहे. शासनाने यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. मी स्वतः आशा वर्करांमध्ये काम करत न जरी नसलो तरी असंघटित कामगारांमध्ये वेगळ्या वेगळ्या लोकांमध्ये काम करतो आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी इथं आलो आणि आजपासून मी सुद्धा त्यांच्याबरोबर त्यांच्या निवासस्थानामध्ये होणाऱ्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे, पूर्ण वेळ होणार आहे आणि आमच्या सहकाऱ्यांबरोबर होणार आहे. ह्या म्हणजे अतिशय राग येतोय हे सगळं बघून की सरकार यांच्याकडे लक्ष देत नाही. महिलांच्या सशक्तीकरण आणि सबलीकरणासाठी आणि मोठ्या मोठ्या घोषणा महिलांच्या बाबतीत सरकार करते आणि ह्या चालत येत आहेत, यांच्याकडे लक्ष नाही. अजूनपर्यंत सरकारचा कोणी प्रतिनिधी यांच्याशी बोलायला आला नाही. ही खेदाची बाब आहे.
नाही, नेमकं म्हणजे तुम्हाला कुठली सरकार पाहिजे?
सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. सरकारने ते कबूल केलेलं आहे. सरकार हे काही वेगळं मागत नाहीत. जी आर जो आहे तो जी आर सरकारच देणार आहे अशी त्यांनी सरकारने आश्वासन दिलंय, ते दिलं पाहिजे. जी आर काढला पाहिजे. सरकार जी आर काढायसाठी सरकार रात्री तीन वाजता जरांगे पाटलांना जाऊन भेटतात. एवढी अर्जन्सी होती त्यांना की रात्री भेटतात. ह्यांना यावा भेटावं, जी आर काढावं, संपला विषय.
काय म्हणाल, हा मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन निघाला आहे शहापूर ते एकनाथ शिंदेच्या दारी, काय म्हणाल?
Maharashtra मध्ये आरोग्याच्या याच्यात काम करणाऱ्या आमच्या पंच्याहत्तर हजार आशाताई आहेत आणि जवळपास छत्तीसशे बहात्तर गटप्रवर्तक काम करतात. कोरोना काळात केलेल्या कामाची दखल जगाने घेतली. Maharashtra सरकारने मात्र आंदोलन केल्यावरती ज्या आम्हाला तीन महिन्यापूर्वी आश्वासन दिलं की सात हजार रुपये आशांच्या मोबदल्यामध्ये वाढ करू, दहा हजार रुपये गटप्रवर्तकांना करू, दीपावलीचा बोनस दोन हजार रुपये देऊ आणि सर्व गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्याच्या दर्जाच्या बाबत आम्ही विचार करू, त्याचा प्रस्ताव आम्ही सादर करू. हे सर्व अभिवचन तीन महिने देऊन झालेत. मुख्यमंत्र्यांनी स्वतः आरोग्य विभागाला प्रस्ताव तयार करायला लावला. तीन महिने उलटून गेले तरीसुद्धा जी आर काढलेला नाही, शासन निर्णय घेतला नाही. म्हणून महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तकांनी निर्णय घेतला की आता आम्ही पायी चालतो, निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि सरकार आम्हाला फसवतं की काय, ही सर्व भावना राज्यभर आशा गटप्रवर्तकांची आहे. म्हणून कालपासून शहापूर इथून पायी निघायला सुरुवात केलेली आहे आणि उद्या नऊ तारखेला मुख्यमंत्री महोदयांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या दिवशी महाराष्ट्रातील पंच्याहत्तर हजार आशा आणि चार हजार गटप्रवर्तक त्यांना साकडे घालणार आहोत की आमचा जी आर तुम्ही काढला पाहिजे, अन्यथा आम्ही ठाणे शहरातून बाहेर जाणार नाही. या निर्धाराने महाराष्ट्रातून आशा आलेल्या आहेत. आम्ही कोरोना काळात काम केलेलं आहे, आम्ही त्याचा मोबदला आम्हाला जर तुमचा सन्मान करायचा असेल तर हा आमचा जी आर तुम्ही काढलाच पाहिजे. ही साखळी घालण्यासाठी आम्ही जात आहोत. अनेक आशांना, गटप्रवर्तकांना त्रास होतोय, चाळीसपेक्षा अधिक आशांना दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेलं आहे, परंतु सरकार दखल घेत नाही. उद्या मात्र आमचा संघर्ष हा आर पारचा असेल आणि जी आर घेतल्याशिवाय आम्ही निघणार नाही आणि मुख्यमंत्र्यांनी याचा विचार करावा यासाठीचं हे पायी आंदोलन सुरू झालेलं आहे.
आरपार म्हणजे काय?
आरपार म्हणजे याचा अर्थ असा की बारा जानेवारीपासून आम्ही संप करतोय, म्हणजे आज उद्या परवा एक महिना पूर्ण संपाला होईल. मागे आम्ही एक महिना सत्तावीस दिवस संप केला तर तीस दिवसाचे पैसे कापले, एक महिन्याचा पगार सरकारने दिला नाही आणि आता पुन्हा एक महिन्यापासून संपावर गेल्यावर दखल घेत नाही. तर आंदोलन कोणत्या प्रकारचं करायचं याचं उत्तर शिंदे सरकारनेच आम्हाला दिलं पाहिजे. कारण आता पायी चालून झालं, एक महिना संप करून झाला, काहींना त्रास होतोय, ते सर्व करून सुद्धा दखल घेणार नसतील तर मुख्यमंत्र्याच्या दारामध्ये जाऊन आम्ही बसणार आहोत आणि आम्ही उठणार नाही, हा संकल्प Maharashtra तील आशा गटप्रवर्तकांनी केलेला आहे.
उपाशी मरायची पाळी आली आहे. जर कुठल्या आशा वर्करने आत्महत्या केली आणि जर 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 म्हणजे त्यांच्या पोरं बाळांना काही झालं तर याचा म्हणजे याच्यानंतर काय होणार मग?
आम्ही लाल बावटे घेऊन लढणारे लोक आहोत. आम्ही आत्महत्या करणार नाही तर आम्ही दुसऱ्याला करायला भाग पाडणारे लोक आहोत. आम्ही लढणारे लोक आहोत, आमचा लढणाऱ्यावरती विश्वास आहे. आत्महत्या हा मार्ग नाही, म्हणून आम्ही लोकशाही मार्गाने, संविधानाच्या मार्गाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने, शिवरायांच्या Maharashtra त, महात्मा फुल्यांच्या Maharashtra त रमाई आणि भीमाईचे सर्व लेकरे आहेत आणि म्हणून आम्ही त्याच संविधान हातामध्ये घेऊन सरकारला जाब विचारणार. आम्हाला लेखी पत्र दिले, जी आर का नाही याचं सोपं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे, त्याशिवाय आम्ही उद्या हलणार नाही, हा आमचा निर्धार आहे.
नाव का तुमचं?
मी कॉम्रेड राजू देसले, आशा गटप्रवर्तक संघटना Maharashtra चा आयटेक संघटनेचा अध्यक्ष आणि कृती समितीचा समन्वयक.
आमची मागणी अशी आहे की शासन आम्हाला खोटं बोलतंय, खोटं शासन. आम्ही किती दिवसापासूनचा इथे संप करतो आहे, शासन झोपले त्याला जाग येत नाही का? इकडे आशा मरतायत, पडतायत, त्यांचं बीपी वाढतायत आणि शासन तिकडे राम मंदिर बांधायला करोडो रुपये त्यांनी खर्च केले. त्याला जी आर काढायला काय होतं? जी आर मध्ये किती असे जाणार आहे पैसे त्याचे? करोडो रुपये खर्च करता येतं त्याला आणि आशा त्याला दिसत नाही का? आशाचा जी आर काढतो म्हणून चार पाच महिन्यापासून त्यांनी सांगितलं आम्ही जी आर काढतोय, जी आर काढतोय. आश्वासनावर आश्वासन, आश्वासनावर आश्वासन. म्हणजे आम्ही काय इथे काय त्याला पागल दिसतो का? आशा मरणाचे काम करा गल्ली गल्लीत. आम्ही घाणेरड्या घाणेरड्या वस्तीत जाऊन काम करतो जिथे सिस्टर कधी पोहोचली पण नसेल, सिस्टर ती गल्ली बघितली पण नसेल, डॉक्टर तर बाबा दूरच दूर. आम्ही अशा त्या घाणेरड्या गल्लीत जाऊन त्या बाळाला जवळ घेऊन आर आय कॅम्पला घेऊन जातो, त्याचे लसीकरण आमच्यामुळे पूर्ण होते. आता आधी बालमृत्यू आणि माता मृत्यू किती दर होता, आता किती कमी झाला, ते ह्या सरकार दिसत नाही का? सरकार डोळे लावून बसलेला आहे.
आम्ही आशा इथं उन्हातनी तडफडतोय, त्याला साधा जी आर काढायला काय होतं, त्याला इकडे तिकडे फिरता येत आहे, त्यांचे कुठले कुठले काम ते करतात आणि अशा जी आर काढायला त्यांना वेळ राहत नाही. आणि माझं म्हणणं असं आहे की जोपर्यंत जी आर निघत नाही तोपर्यंत कुठलीच आशा काम करणार नाही, संप चालूच राहणार.
या संपामुळे अनेक आशा वर्कर आजारी पडले आहेत, काय म्हणाल? आणि म्हणजे खूप खूप म्हणजे आशा वर्करांना म्हणजे खूप म्हणजे खूपच म्हणजे यावेळेस म्हणजे दुःख आहे, त्रास आहे, काय
आता या आमचा जो पायी मोर्चा होता ठा ठा ठाण्यापर्यंत जो मोर्चा आहे, शहापूर ते ठाण्यापर्यंत आहे, त्याच्यामध्ये कित्येक आशांना बी पीचा त्रास झाला. कारण चालून इतकं चालणं सोपं आहे का? कधी मुख्यमंत्र्याला पण बहीण, आई, नात, मुलगी काय आहे की नाही? त्या आमची काही दखलच घेत नाही आहे. आज तीन महिने झाले, आज या पायी आशा चालत आल्या. आज आमच्या सत्तावीस ते अठ्ठावीस आशा स्वतः आमचे ते शिष्टमंडळाचे सर आहेत, ते हॉस्पिटलला तिकडे येऊन त्यांनी ॲडमिट केलेलं आहे, त्यांची दखल पण घेत नाही. त्यांना जर उद्या काय झालं तर ह्याला जबाबदार कोण? मी शासनाला एकच प्रश्न करणार आहे, तुम्हाला जी आर काढायला एवढा वेळ लागतो आमचा? तुम्ही सांगता ना आशा म्हणजे आरोग्याचा कणा आहे, आरोग्याचा पाया म्हणजे शास शा आम्हाला आशांना सांगतात. मग हे आज आशा ही जी हॉस्पिटलमध्ये आता जे ॲडमिट झालेले आहेत चालून चालून, त्याच्या त्यांना काय कदर नाही आहे का? त्या आशांना जर काय झालं तर याला जबाबदार कोण? ह्याला आम्ही फक्त शासनाला जबाबदार धरणार आहे. हे शासनाने, मुख्यमंत्र्यांनी पण आणि सगळ्यांनी लक्षात ठेवावं की ह्या ज्या आशांना जर काय झालं तर ह्याला जबाबदार फक्त शासन आणि शासनच राहणार आहे.
आणखीन कोण बोलणार?
अ, मी दहागाव पी एस सीचे आशा वर्कर आहे. आज कालपासून आपला जो शहापूरपासून आपली पदयात्रा चालू झाली, शहापूरपासून ते आपण ठाण्यापर्यंत जाणार आहे. एवढ्या उन्हातान्हाच्या या आशा कितीतरी पायी यात्रा करतात. तुम्ही खुर्चीत बसणाऱ्यांना दीड दीड दोन दोन लाख रुपये देतात आणि आम्हाला साधे पंधरा हजाराचा जो जी आर तुम्ही काढला तो देऊ शकत नाही आहे. मग आम्ही एवढे जर आयुष्याचा क- म्हणजे आ- लोकांचं जर सगळं स- व्यवस्थित करतो तर आम्हीच जर व्यवस्थित नाही राहिलो किंवा आम्हाचंच घर जर व्यवस्थित कुटुंब चाललं नाही तर मग आम्ही मुलाबाळांचं कसं काय सांभाळ करणार? आणि शिवाय जर आम्हीच अ, व्यवस्थित घर नाही सांभाळू शकलो तर आम्ही समाजाचं कसं काय करणार? मग एवढं आम्ही ला किती सकाळपासून संध्याकाळपर्यंत राबत असतो. आम्हाला वेळेचं बंधन नसतो. रात्री बारा एक एक वाजेपर्यंत आमचा मॅसेज चालू असतो. आम्ही त्या मॅसेजला उत्तर द्यायचं देत असतो. परत पोलिओ लसीकरण बाळाचं सगळं करत असतो. आणि बघा आता स- शहापूरपासून आम्ही चालत आलो, कोणाला बी पीचा तर मला स्वतःलाच माझी बी पी एकशे ऐंशी झाले, तरी पण मग आमचा हा संघर्ष चालूच आहे. का जर तुम्ही जर तो प- जो सांगितलेलं ते जर शब्द पाळला असता तर आज आम्हाला ही रस्त्यावर उतरण्याची वेळच आली नसती. आणि आमचा यो जो प- प्रकार घ- घ- घडतोय, सगळेजण आजारी पडलेत, परत अ, लहान लहान मुलं आम्ही घरी सोडून आले तर झ- झालं नसतं ना जर तुम्ही वेळेवर आम्हाला जर व्यवस्थित हे केलं असतं तर. आम्ही एवढी मेहनत करतोय त्याची काहीतरी चीज झाली पाहिजे आणि पुढे आम्हाला पु- पुढचं पण आयुष्य आमचं ग- आहे तो पण आम्ही व्यवस्थित जग जगलो.
जगलो पाहिजे.
आशाची जी सुपरवायझर आहे तिला गटप्रवर्तक बोललं जातं आणि गटप्रवर्तक जे आहे आशाच्या संपूर्ण कामांचं एकत्रीकरण करते आणि शासनाला जो खरा डेटा दिला जातो तो गटप्रवर्तकांच्याकडून दिला जातो. तरीही जर गटप्रवर्तक आणि आमच्या आशा यांचे जर मुद्दे जर तुम्ही मांडले मांडत नाही, त्यांच्या संदर्भातले जी आर देत नाहीत, त्यानंतर त्यांची पगारवाढ मानधनवाढ जर करत नाहीत, तर मग तुम्हाला आम्ही निवडून देऊन आणि तिथे जर आम्ही तुम्हाला नेऊन बसवले तर तुमचा आम्हाला उपयोग काय, हा प्रश्न विचारण्याची वेळ आज मुख्यमंत्र्यांनी आमच्यावर आणली आहे.
अशा सरकारचा करायचं काय? मला एक म्हणायचं आहे, आम्ही जसं आशा घरी घरी जाऊन आम्ही सांगतो, लसिक आरोग्याच्या सूचना घरोघरी जाऊन करतो की आपलं जास्तीत जास्त चांगलं आरोग्य कसं राहिलं पाहिजे. जर आमचा जी आर मंजूर झाला नाही तर आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन सांगू हे सरकार खोटं आहे, याला मत द्यायचं नाही, याला निवडून द्यायचं नाही. आम्ही वोटिंगवर बहिष्कार टाकणार सर्व आशा.